नमस्कार, मी ॲडव्होकेट हरदास तांडे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून जे काही वाहतुकीचे नियम आपण पालन करतो, वाहतुकीच्या नियमाच्या संदर्भामध्ये आता तुम्हाला वाहतुकीचे नियम मोडल्यास पूर्वीच्या दंडाच्या 10 पट दंड तुम्हाला आकारला जाणार आहे. हे नवीन कायद्यानुसार हा दंड ठरवण्यात आलेला आहे. बघा, तुम्ही साऊथ इंडियनचा एक चित्रपट आहे सीएम भरत म्हणून, त्या पिक्चरमध्ये महेश बाबू मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्री असताना लोकांना या वाहतुकीचे शिस्त लागावी यासाठी तो तब्बल 100 ते 200 किंवा 1000 ते 1000 पट अशा पद्धतीने दंड वाढवतो. म्हणजे 20-20 हजार, 25-25 हजार अशा पद्धतीने तो दंड त्या पिक्चरमध्ये आपल्याला बघताना मिळतो. त्याच पद्धतीने आपले गडकरी साहेबांनी सुद्धा आता आपल्या देशातील लोकांना वाहतुकीची शिस्त लागावी या दृष्टिकोनातून तशा पद्धतीच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून आता प्रत्येक दंड हा 10 पटीने वाढवलेला आहे. म्हणजे बघा, पूर्वी जर तुम्हाला 100 रुपये दंड लागत असेल तर आता तो दंड 1000 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीनं तुम्हाला 10 पट दंड या नवीन नियमानुसार वाढवण्यात आलेला आहे त्याची तुम्हाला एक चार्ट वाचून दाखवणार आहे, कशा पद्धतीनं जुना दंड आणि नवीन दंड कशा पद्धतीने होता. बघा, याच्यामध्ये बघा, जुना जो जर तुम्ही जुन्या काळामध्ये जर दारू पिऊन जर गाडी चालवली आणि जर तुम्ही जर पकडले गेले तर तेव्हाचा दंड तुम्हाला फार फार तर 1000 ते 1500 रुपये लागत होता. परंतु आता या दंडाची रक्कम जी आहे 10,000 रुपये एवढी वाढवण्यात आलेली आहे आणि 10,000 रुपये दंड लागू शकतो किंवा परत तुम्हाला 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. बघा, जर तुम्ही जर विम्याशिवाय गाडी चालवली म्हणजे विमा पॉलिसी न काढता जर गाडी चालवली तर पूर्वीच्या काळी तुम्हाला 200 ते 400 रुपये दंड लागायचा जास्तीत जास्त, परंतु आता हा दंड आहे 2000 रुपये. नवीन नियमानुसार 2000 रुपये दंड लागेल आणि तुम्हाला 3 महिने कारावास सुद्धा होऊ शकतो, म्हणजे 3 महिन्याची जेल सुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर बघा, धोकादायक गाडी चालवणे म्हणजे बेजबाबदारपणे जर गाडी चालवली तर पूर्वीचा दंड होता 500 रुपये, आता नवीन जो दंड आहे तो 5000 रुपये, म्हणजे तब्बल प्रत्येक दंड हा जो आहे 10 पटीने वाढवलेला आहे. बघा, विना हेल्मेट गाडी चालवणे, पूर्वीच्या काळी जर तुमच्याकडे हेल्मेट नसेल जर गाडी चालवत तुम्ही हेल्मेट नसेल वापरलं तर तुम्हाला 100 रुपये दंड लावला जायचा, परंतु आता हा दंड झालेला आहे 1000 रुपये आणि 3 महिन्यासाठी तुमचं लायसन्स सुद्धा कॅन्सल केलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर बघा, ट्रिपल सीट, पहिल्यांदा जर तुम्ही जर ट्रिपल सीट जर गाडी चालवत असाल तर तुम्हाला जर पकडलं तर तुम्हाला 100 रुपये दंड होता, आता हा दंड 1000 रुपये करण्यात आलेला आहे. सिग्नल तोडणे, पहिल्यांदा सिग्नल तोडण्यासाठी 500 रुपये दंड होता, आता हा दंड आहे 5000 रुपये, म्हणजे तुम्ही जर चुकून जर सिग्नल तोडलं तर तुम्हाला 5000 रुपयाला दंड लागला म्हणून समजा. त्याच्यानंतर वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे किंवा मोबाईल वापरणे, पूर्वीचा दंड होता 500 रुपये, आता हा दंड 5000 रुपये करण्यात आलेला आहे.
ओव्हरलोडिंग वाहन म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त जर वाहनात लोड घेऊन चालले तुम्ही तर पूर्वीचा जो होता 2000 रुपये दंड होता, आता तो दंड 20,000 रुपये करण्यात आलेला आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बघा, तब्बल 20,000 रुपये जर ओव्हरलोडिंग जर वाहन जर पकडलं गेलं तर 20,000 रुपये दंड आहे त्याला. त्याच्यानंतर सीट बेल्ट न लावणे, जुना दंड होता 100 रुपये आणि आता हा दंड करण्यात आलेला आहे 1000 रुपये. त्याच्यानंतर बघा, अल्पवयीन मुलाने वाहन चालवणे म्हणजे याच्या अगोदर जर लहान मुलांनी 18 वर्षाच्या खालच्या मुलाने जर वाहन चालवलं तर तुम्हाला 2500 रुपये दंड होता, परंतु आता हा दंड 25,000 रुपये करण्यात आलेला आहे. आणि हा दंड कोणाला लागणार आहे माहिती आहे तुम्हाला? त्या पालकांना लागणार आहे. त्या मुलाच्या आई वडिलांना 25,000 रुपये दंड लागणार आहे आणि त्या आई वडिलांना, त्या पालकांना 3 वर्षाचा कारावास सुद्धा होऊ शकतो, म्हणजे 3 वर्षाची जेल सुद्धा होऊ शकते आणि 1 वर्षासाठी लायसन्स सुद्धा रद्द केलं जाऊ शकतं. बघा, रुग्णवाहिकांना आपत्कालीन वाहनांना रस्ता न देणे, जर तुमची जर गाडी जर मध्ये असेल आणि जर अँब्युलन्स आली असेल, जर तुम्ही जर तिला रस्ता दिला नाही तर पूर्वीच्या कडे तुम्हाला 1000 रुपये दंड लागायचा, परंतु आता हा दंड 10,000 करण्यात आलेला आहे. म्हणजे सांगायचं झालं तर प्रत्येक दंड हा 10 पटीने वाढलेला आहे. त्याच्यामुळे गाडी चालवताना कुठली वाहन असू द्या, टू व्हीलर फोर व्हीलर वाहन चालवताना आपल्याकडून कुठल्याही नियमाचा भंग होणार नाही आणि कुठल्याही नियमाचं अवज्ञा होणार नाही, अशा पद्धतीने वाहन चालवा, नाहीतर तुम्हाला पूर्वीच्या दंडापेक्षा 10 पट दंड तुम्हाला लागणार आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सांगितली इच्छितो. बघा, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि अशीच नवनवीन माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.